Trin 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 trin, what is mobile number? What is mobile number? कहाँ से तू जाते जाते दिल को ला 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 ला. What is
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर डॉक्टरनं त्या चिमुकल्याला किती छान सुई दिली आहे बरं का. डॉक्टरची खूप चांगली सवय आहे की एकासुद्धा लेकराला ते अजिबात रडवत नाही आहे आणि त्या लेकरालासुद्धा समजत नाही की बाबा आपल्याला सुई वगैरे दिला आहे. तर खूप छान बरं का. सारखं नेहमी डॉक्टर गाणं म्हणत, लेकरांशी बोलत, काही ना काही त्यांच्याशी खेळवतच सुई देतात. तर एकच नंबर बरं का. ते चिमुकलासुद्धा कन्फ्यूज होतं आहे की बाबा मला कुठंतरी काहीतरी टोचले, पण अजून तो विसरून गेला आहे. आणि चिमुकलासुद्धा हसत आहे की त्याला सुई दिल्याला सुद्धा माहिती नाही आहे. तर खूप छान बरं का. मला या डॉक्टरचा हा व्हिडिओ खूप खूप आवडला बरं का. तुम्हाला डॉक्टरचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.